साईमाई सकाळ भावांनो, सकाळचे वाजले 7:30 आणि आज दिवस आहे पाचवा आणि.
पूर्ण प्लेन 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 डोंगर आहे सगळे. आणि सूर्यदेवता पण बघू शकता की किती सुंदर असं झालेलं आहे. अजून आपला स्पॉट आहे 2.5 किलोमीटर लांब आहे. थोडा थांबू आपण चहा वगैरे प्यायला, कारण की मागून गगन वगैरे पण येतोय आणि थोडं नॉनस्टॉप चाललोय. 2 तास, 2 ते 2.5 तास नॉनस्टॉप चालतोय आपण. एक 10 मिनिटाचा ब्रेक घेऊ पुढे जाऊन. आणि पुरा नाशिक हायवे हेच तुम्ही बघू शकता. आणि पुढे आपला मित्र चिची. तर चला मग आता जाऊया थोडं पुढे. ओम साईराम, ओम साईराम. आता जस्ट आपण पोहोचलेलो आहे नाश्त्याच्या हॉलला. हे गुरुद्वारा, इथे आपला हॉल आहे, इथे आपली पालखी जाईल. पालखी अजून थोडीशी मागेच आहे. इकडे सगळं नाश्ता वगैरे होणार आहे. आपण वगैरे फ्रेश वगैरे होऊया, परत भेटू तुम्हाला. ओम साहेब. टाइम आहे दुपार मित्रांनो, दुपारचे 11 वाजलेले आहेत आणि आपले जुने कार्यकर्ते म्हणजे आपले जुने पदयात्री भेटलेले आहेत. ओम साहेब भावांनो.
ओम साईराम.
तर आपण त्यांच्यासोबतच चाललोय आता. शेवटला आहे, तो शेवटचं निशाण यायचं बाकी आहे. बाकी आम्ही लोक चालतोय. मी तर विचार केला शेवटचं निशाणच घेऊन जाईल, गाडीत बसणार नाही. किती पण आजारी असेल, किती पण पाय दुखत तरी पण गाडीत बसणार नाही हे ठरवलं आहे. तर शेवटचं निशाण घेऊन जाईल.
गाडीत बसून देणार ना आम्ही.
हा, माझे आपले माऊली आहेत बस.
गाडीत बसून देणार नाही तुला, आम्ही घेऊन जाणार shirdi. निशाण एक तास थांबवायला लावलं तरी चालेल, पण चालतच नाही.
चला मग आता हळूहळू चालूया आपण. नाशिक रोड तुम्ही बघू शकता की किती आता सुधारलाय आणि आता पदयात्री लोकांसाठी खूप हेल्प झाली त्यासाठी. थोड्याच वेळात आपला स्पॉट आहे तो नाशिकमध्येच आहे. नाशिकमध्ये एक हॉल आहे, तिकडे आपला स्पॉट आहे. त्याला म्हणतात अजून 9-10 किलोमीटर असेलच. त्याला मग
चालायला खूप कंटाळा येईल आता इथून.
हा, कारण की सगळे आपल्याला शोरूम सगळे दिसतील, मर्सिडीज, BMW सगळे ते शोरूम बघत जायचे.
BMW, Mahindra.
Mahindra car बी आपल्या दिसणार त्याला. चला मग आता हळूहळू चालूया आणि पुढे गेल्यानंतर भेटतो तुम्हाला. जय साईनाथ.
ज्या दिवशी त्या मुमेंटला हा रथ दिसतो ना आपल्या, त्या मुमेंटला बरं वाटतं की स्पॉटला रथ पोचलेला आहे. चला भेटू डायरेक्ट थोडा फ्रेश झाल्यानंतर. ओम साईराम.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी वाजले 4 आता आणि आता जस्ट आपण फ्रेश करून बाहेर आलेलो आहे. थोडा वेळ झोपलेलो, कारण की जाम सकाळ झालं तेव्हा थोडा वेळ झोप, एक तास झोपलो होतो. जेवण वगैरे झालं की थोडा वेळ झोप.
मागे बाबांचं दर्शन वगैरे मस्त घेतलेलं आहे. आता पुढे गणपती मंदिर आहे की तिकडे आपला नाश्त्याचा हॉल आणि तिकडे आरती पण होणार आहे. आपले काही बंधू कुठे गेले? गंगा आणायला गेलेत ना, पंचवटीला गेलेले गंगा आणायला.
गंगा आणायला पंचवटी. गोदावरी नदीला.
तर त्यांना बोललोय मी की थोडा शॉर्ट्स वगैरे काढा तिकडे, कारण की मी गेलो असतो पण मी आज सकाळपासून पंक्चर आहे, त्यामुळे नाही गेलो मी. त्यामुळे त्यांना बोललोय मी की तुम्ही येताना तशी व्हिडिओज काढा, तर त्या पण आपण शॉर्ट्स टाकू नक्की. चला मग आता थोड्या जाऊन पुढे जाऊया थोडं हळूहळू करून.
व्हिडिओग्राफर विक्की माऊली असतील.
व्हिडिओग्राफर विकी माऊली जे बोलतो माझं जीबी फुल झाली पण आता तर बघू कोण काढतंय. चला आता भेटूया थोड्या वेळातच. जय साईनाथ. जय साईनाथ भावांनो. आता आपण जस्ट स्पॉटवरती पोहोचलेलो आहे. हे आहे गणपती मंदिर नाशिकमधलं आणि इथे आपला नाश्त्याचा हॉल आहे. आज सगळे माऊली सगळे बसलेले आहेत. आता हळूहळू सगळेजण येत पण आहेत. चला थोडा नाश्ता करता तेव्हा भेटू परत. जय साईराम. साईमय रात्र भावांनो, आपण संध्याकाळच्या हॉलला आपण लास्ट भेटलो होतो. संध्याकाळच्या हॉलपासून ते आत्ताच्या हॉलपर्यंत एकही व्हिडिओ काढली नाहीये. एक कारण झालं होतं, तर संध्याकाळची व्हिडिओ आपली आली नाहीये, मोबाईल बंद झालेला.
मोबाईल स्विच ऑफ.
तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा विसरू नका आणि शेअर तर नक्कीच करा. भेटू पण अशीच नवीन व्हिडिओमध्ये. जय साईनाथ.
साईराम. तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगायची पालखीतली. पालखीतली गोष्ट म्हणजे अशी की पालखीतले जे आपले साई बंधू असतात सोबती, ते एवढे चांगले आणि निर्मळ मनाचे असतात ना की त्यांच्यात इगो हा पर्सेंटच नसतो. तुम्हाला मी तसाच एक गोष्ट दाखवतो. हे बघा, माझा पाय खूप जास्त प्रमाणामध्ये सुजला आहे. तर हे आपले साई बंधू आहेत, त्यांचं नाव पण साई आहे. ते माझी थोडीशी मदत करतायत की मला चालायला थोडं जमत नव्हतं म्हणून. तर अशाच प्रकारे सर्व साई बंधू पालखीमध्ये असतात की सगळ्यांच्या घरचे काळजी करतात. पोरगा आपला 8-8 दिवस चालायला जातोय, 8-8 दिवस चालतोय, कसा जाईल, त्याला काय दुःख दर्द पीडा होय. तर त्या सगळ्या पेरेंट्सना मी सांगू इच्छितो की काळजी घेण्यासारखे असे खूप सारे प्रेमळ मित्र पण आहेत आमच्याकडे, की चिंता तुम्ही करतायत पण काळजी ही घेण्यासारखे व्यक्ती आमच्याकडे आहेत. हो की नाही nil?
आज चांगला एक्सपिरियन्स आहे मला पण साईराम, की काळजी घेण्यासाठी आपल्याकडे चांगले बंधू आहेत, साई बंधू आहेत, तर खूप केअरिंग गोष्ट होते ती. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आपल्याला, आणि तुम्हाला ह्या व्हिडिओ बघायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. आपण नवीन अशीच व्हिडिओमध्ये भेटूया. जय साईनाथ.
जय साईनाथ.